madha तालुक्यातील अरण येथील मराळ वस्ती येथे चोरट्यांनी रात्री दीडच्या सुमारास चोरी करण्याचा प्रयत्न करत तिघांना जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. याबाबत धोंडीराम ज्योती मराळ राहणार अरण यांनी फिर्याद दिली आहे. धोंडीराम मराळ हे लाईट आल्याने शेतातील मोटार चालू करण्याकरिता गेले असता त्यांना थोड्या वेळाने घराच्या बाजूने मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे ते घरी परतले. त्यावेळी आई, पत्नी मंदाकिनी, चुलते पांडुरंग मराळ, पुतण्या रोहित, चुलत चुलती कलावती व चुलत भाऊ उत्तम हे घराच्या समोर घाबरलेल्या अवस्थेत होते. तर त्यांच्याजवळच तोंडाला रुमाल व काळे जर्किन घातलेले तीन इसम होते. त्यांच्यातील एकाच्या हातात लोखंडी टॉमी व दुसऱ्याच्या हातात चाकू होता. त्यांनी जागेवरून हल्लाच तर एका एकाला मारेन अशी धमकी देत त्यांनी चुलते पांडुरंग श्रीरंग मराळ, पुतण्या रोहित उत्तम मराळ, चुलत भाऊ उत्तम पांडुरंग मराळ या तिघांना लोखंडी टॉमीने मारहाण करून मोटरसायकलवरून टेंभुर्णीच्या हायवे रोडने भरधाव वेगाने निघून गेले. चोरट्यांनी मारहाण केल्याने पांडुरंग मराळ यांच्या डोक्यात, पुतण्या रोहित मराळ यांच्या डोक्यात व हातावर जखमा झाल्या, तर चुलत भाऊ उत्तम मराळ यांच्या छातीवर मुक्कामार लागला आहे. तसेच घरातील लोखंडी कपाट उचकटून कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. चोरीस काही गेले नाही. मारहाण करून टेंभुर्णीच्या दिशेने चोर निघून गेले असून फिर्यादीत चोरांचे वर्णन नमूद केले आहेत, अशी फिर्याद धोंडीराम मराळ यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिली आहे. आज याबाबत ॲडिशनल एस पी यावलकर साहेब, D Y S P Nalkul साहेब, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे P I Deepak Patil, A P I Shri Jog यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तसेच एल सी बी, श्वान पथक सोलापूर व अंगुली मुद्रा पथकाने येऊन पाहणी व ठसे घेतले आहेत. याबाबत अधिक तपास सुरू आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.